पुढे बघा, कळलं त्यालाच कळलं, आम्ही गाढवच आहे, गात्यानेच घोडे झालो. अरे 22-23 वर्षाची पोरगी आहे मी, इमानदारीनं सांगा, एका पायाबरोबर राहून तपश्चर्या केली असेल होय रे दादा वनात जाऊन? हा नाहीच की, लय उपास तपास. तब्येतीकडे जाऊ नका माझ्या, खाते मी, लागत नाही माझ्या अंगाला, खाते मी भरपूर खाते, लागत नाही फक्त. हा नाही का शरीराला ना शरीरासी ताडावे असोनी, ही विनंती लक्षात घ्या. मग फक्त मनात विठ्ठल आहे, दारात तुळस आहे, घरात पांडुरंग आहे, मुखात हरीचं नाम आहे आणि त्याच्यावर विश्वास आहे. महाराज आम्ही फक्त जगाच्या मालकाला मानलं, जगाच्या मालकाने जगाला भाग पाडला, आम्हाला मानायला लोक अजून म्हणतात देवाच्या नावाने काय द्यावं. मी सांगते, प्रसिद्धी दिली, संपत्ती दिली, सत्ता दिली, वैभव दिलं, स्थैर्य दिलं, धैर्य दिलं, हे सगळं भोगता येईल एवढं समाधान दिलं, फक्त विश्वास त्याच्यावर ठेवला. सुदामांच्या घरी खायला अन्नाचा कर नाही, सुशीला मात्र रडून सांगते, स्वामी द्वारकेचा राजा आहे तुमचा मित्र, मागा ना, देणार नाही का? तो म्हणतो मला विश्वास आहे की तो दिल्याशिवाय राहणार नाही. तो परीक्षा बघतोय की मी कधी मागेल, माझाही विश्वास आहे, मागायची गरज पडणार. अहो किती दिवस मी पोटाला उपाशी मरते, मला काही वाटत नाही स्वामी. अहो बायको म्हणून आजपर्यंत तुमच्याकडे काही मागितलं नाही, घातलं त्या कपड्यावर राहिले, दिलेल्या अन्नावर राहिले आणि आयुष्यभर तुमची सेवा केली, पण लेकरं मला उपाशी मरतायत, आई म्हणून त्यांच्या पोटाची धग मला सहन होत नाही. पाया पडते तुमच्या, आयुष्यात पहिल्यांदा तुमच्याकडे काहीतरी मागतीये, द्वारकेचा राजा आहे तुमचा मित्र, त्याला मागा, अवस्था बेकार आहे सांगा त्याला. बायकोने हट्ट करून सुद्धा मला पाठवलाय भगवंताच्या दारी, मुठभर पोहे, भगवंतावरचा विश्वास बघा. सुदाम्याने 4 दिवस राहिला पण मागितलं, त्याला विश्वास होता, त्याला माहित आहे की मला माहित आहे की त्याला माहित आहे की मला माहित आहे की त्याला माहित आहे. तुम्हाला माहित आहे का नाही? न सांगता तुम्हा कळू येते अंतर, हे मला माहित आहे. माहिती जर देवाला मुंगीच्या पायातल्या पैंजणाचा आवाज जातो तर माझ्या हृदयाचं दुःख कळणार नाही का? कळतंय त्याला, तो परीक्षा बघतोय माझी. अरे संकटाने यायचं तेवढं यावं, दुःखाने दुःख द्यायचं तेवढं द्यावं, आणि इतका जगाने त्रास द्यावा की आम्ही खचून पडावं, पण आमच्या मुखात जेव्हा भगवंताचं नाव यावं तेव्हा दुःखाचीही ताकद नाही आम्हाला दुःख द्यायची, याला भगवंताच्या नावाची ताकद म्हणायची. दुःखाचीही हिंमत नाही दुःख द्यायची. वरे झाले देवा निघाले दिवाळे, परिया दुष्काळे पिढा गेली, ही ताकद माझ्या हरिमुखे विठ्ठलाच्या नावाची. नाहीच मागितलं सुदामाने, नाहीच. फाटकं धोतर रे फाटक, बायको लेकरं अन्न अन्न करून मरतायत तरी तुम्ही म्हणता देवाने मला काय दिलं. अरे खूप दिलं रे जगाच्या मालकाने, खूप दिलं.
आहे तुम्हालाही सासरवास आहे, इकडून तिकडून त्रास आहे. कुठं जगलंय चांगले? लोकांचा नाद करून नाही जमत नाही बाप कलियुगात. अरे माझं स्वतःच सांगते, शांत kirtan केलं नेवलाट होतं, नुसतंच उभं राहिलं, त्याला काय कळा होती रे. जरा हसून खेळून एनर्जीने kirtan केलं, गेलतो कीर्तनाला, येत तर काय नाही तिला, पण नाचू नाचू जिनी होती. मग करायचं काय? लोक जगू देत नाही मायबाप इथे. विनंती एवढीच आहे, आसमान में जितने सितारे हो उतनी भी अगर शत्रु हो, आपका बाल न बाका हो, अगर हरी साथ हो. जगाचा मालक पाठीशी कोणी काही करू शकत नाही. त्याच्यावर विश्वास ठेवा फक्त. नाहीच मागितलं सुदाम्याने, विश्वासाचं फळ बघा. एका मुठभर पोह्याच्या बदल्यात अख्खी सोन्याची नगरी भगवंताने सुदाम्याला अर्पण केली माझ्या परमात्म्याच्या नामाची फळ. विश्वास, विवेक आहेच तिथे, फक्त विश्वास आणि श्रद्धा. गीता सांगते, मय्यावेश मनो एमाम युक्ता उपासते श्रद्धया पर्योपेतास्तवे युक्त तमामता. आयुष्यभर उपासना केली, अहो देव जवळही आला नाही, श्रद्धेनं नाव घेतलं, जगाच्या मालकानं घर सांभाळलं. अजून काय द्वारकेचा राणा.
विश्वासी तो करी स्वामी वरी सत्ता, विश्वासी तो करी स्वामी वरी सत्ता,
तो करी स्वामी वरी सत्ता, विश्वासी तो करी स्वामी वरी सत्ता.
सकळ भोगिता जीव सकळ भोगिता
सकळ भोगिता होय ताते, सकळ भोगिता होय ताते.
विश्वासी तो करी स्वामी वरी सत्ता, विश्वासी तो करी स्वामी वरी सत्ता, विश्वासी तो करी स्वामी वरी सत्ता, विश्वासी तो करी स्वामी वरी सत्ता.
विश्वास तो करी स्वामीवरी सत्ता. अरे जगाच्या मालकावर सत्ता चालते, अजून काय पाहिजे? फक्त विश्वास. इतका विश्वास जर आमच्याकडे आहे ना तर द्वारकेचा राणा. आम्ही विचारलं त्या नंबरांना, आम्ही घेतलं विठ्ठलाचं नाव, ठेवली भगवंतावर श्रद्धा, केलं प्रेम. किती प्रेम केलं? नाही, प्रेम किती केलं? 70 वर्षाची म्हातारी जागेवर आलात, जागेवर आलात का? उद्धव मध्ये सोडलं नव्हतं का आपण? उद्धव ती म्हणलं नाही का म्हातारीला, एवढा गोड कसा देव काढला? जगात देवा इतकं गोड काही इथून सुटलं होतं आपलं. खूप गोड देव, देवा इतकं गोड काही नाही. म्हातारी म्हणली माझ्या नवऱ्यापेक्षा जास्त जीव आहे माझा. मग एवढा जीव आहे, एवढा विश्वास आहे, तर देवाची रांगोळ चुकली कशी? म्हातारी म्हणली मरेल पण चुकणार नाही, डोळे झाकून जरी काढला भगवंत जसाच्या तसा आला पाहिजे. चुकला का माय? काय चुकलं रे उद्धवा? एवढा सुंदर देव काढलास, देवाला पायच नाही काढला.
एवढा सुंदर देव काढलास, देवाला पायच नाही काढले का? देवाला पाय नाही आहेत का? मग का नाही का काढले? अरे उद्धवा, त्याला पाय होते म्हणून तर मला सोडून मथुरेला गेला. तिथं त्याचं पाय धरणं माझ्या हातात नव्हतं रे, पण रांगोळ मी काढली आहे. यात जर मी देवाला पाय काढले आणि इथून देव निघून गेला तर कोणाकडे बघून जगू रे उद्धवा, म्हणून रांगोळीत पायच नाही काढले. जीवे वेगू ही इतकं प्रेम. आम्ही विचारलं, एवढं प्रेम आम्ही भगवंतावर तुमच्यावर करू, संसार पणाला लावू, लयाला लावू, विरह सहन करू. हो, पण मला सांगा, हे सगळं शक्य आहे का? सगळं शक्य आहे, कारण जेव्हा तुम्ही मुखात त्याचं नाम घेता ना त्यावेळेस तुम्ही तुम्ही राहत नाही.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा,
हर मुखे हर मुखे
हरी मुखे
मुखे
ओ कुणाची कोणा करे, कुणाची कुणाची
हरि मुखे
हरिमुखे म्हणा,
हरि मुखे
हरिमुखे म्हणा, हरिमुखे मुखे म्हणा.
पण आमचा संसार कोण सांभाळणार? आम्ही म्हटलं ना, कर्माने बांधलेली माणसं आम्ही, आमचं कसं होणार? मला सांगा, आपण केलेला संसार चांगला होईल का जगाच्या मालकानं आपला संसार केलेला चांगला होईल? जगाच्या मालकाने किती गोड संसार असेल, जिथं नवरदेव नामदेव आहे, जिथं नवरी राजाई माता, जिथं वरमाय गुणाई, जिथं वरबाप दाबुशेठ आणि जिथं लग्न लावायला विश्वाचा नाथ ब्राह्मण असेल, ते लग्न किती गोड असेल विचार करा. आणि जिथं जगाच्या मालकानं लग्न लावलं तो संसार किती सुंदर असेल. द्वारकेचा राणा हरिपाठ फार किचकट आहे. पांडवाला घर आहे का? आहे का घर पांडवाला? देव कुठल्या घरी, घराचं वर्णन कसं काय दिलं? घर आरती आहे का? गणपती रायाची रोज आरती. मला पोरं आलती आपल्या पटी मागाय, म्हणलं तुला लाख रुपये देते, फक्त जेवढे आले तेवढे एका एकाने आरती म्हणून दाखवायची. किती देणार? लाख. 20 जण आले होते, म्हणलं फक्त एकट्या एकट्यानं आरती म्हणून दाखवायची. ती माग नाही, माग नाही, एकट्या एकट्यानं आरती तरी म्हणते ती बी म्हणत नाही असं नाही, पाठ बी आहे पण सगळी चुकीची. फळीवर वंदना, फळीवर आणि कुठली वंदना?
फळीवरची वंदना कसं रे दादा? वाट पाहे सजना. सुख सुख करता दुःख हारता वार्ता विघ्नाची. काय विघ्नाची वार्ता देणारा नाही, वार्ता विघ्नाची नुरवी हा शब्द अलीकडे घ्या. वार्ताची विघ्ना आपल्यापर्यंत कधीच पोहोचवू न देणारा कृपा जयाची. फणीवर वंदना. वाट पाहे सदना, सजना नाही सदना. सदन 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 म्हणजे घर. वाट पाहे, आम्ही आमच्या घरी तुझी वाट पाहतोय. मग सदन म्हणजे कुठलं, घर म्हणजे कुठलं, पांडवाचं घर म्हणजे कुठलं, जिथं भगवंताचा वास आहे. घर ऐका. करारविंदे पदारविन्दं मुखारविन्देन विनिवेशयन्तं वटस्य पत्रस्य पुटेशयानं बालं मुकुंद मनसा स्मरामि. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव. बोला.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
जीवे पिबस्वामृत मृतमेतदेव, जीवे पिबस्वामृत मृतमेतदेव, गोविंद दामोदर माधवेति.
श्री
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी
हे नाथ नारायण
वासुदेव. श्री कृष्ण
हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
कौन कहते कि भगवान आते नहीं, तुम मीरा के जैसे बुलाते नहीं. कौन कहते कि भगवान खाते नहीं, बेर शबरी के तरह खिलाते नहीं. अच्युत केशव कृष्ण दामोदर राम नारायण जानकी वल्लभ. अच्युत केशव कृष्ण दामोदर राम नारायण जानकी वल्लभ. कभी राम बन के कभी श्याम बन के चले आना प्रभु जी चले आना. कभी राम बन के कभी श्याम बन के चले आना प्रभु जी चले आना.
कभी
गोपालन गुणायन तुम्हारे बिना हमारा कोनो नहीं, हमारी उलझन सुलझाओ भगवान, तुम्हारे बिना हम। हरि बोल। ओ पालनहार तुझको तुम्हारे बिना हम ये मत कहो प्रभु से मेरी मुश्किलें पड़ी हैं, इन मुश्किलों से कह दो, इन मुश्किलों से कह दो, मेरा प्रभु बड़ा है. हरि बोल. इन मुश्किलों से कह दो मेरा प्रभु बड़ा है, इन मुश्किलों से कह दो मेरा प्रभु बड़ा है, बड़ा है.
पधारे.
इन मुश्किलों से कह दो मेरा प्रभु बड़ा है. तुम्हाला वाटतंय, तुम्हाला वाटतंय इतका कसा गोड kirtan सोहळा ठेवला या कार्यकर्त्यांनी. तुम्हाला वाटतंय कस काय झालं, पाऊस आला तरी झालं. लोक म्हणले हाय लय वाटलं नव्हतं पण झालं, वाटलं नव्हतं होईल पण. आता त्यांना कसं उत्तर सांगू? मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है, मेरा आपकी कृपा से. शब्द लक्षात घ्या, सब काम हो रहा है. उत्तर द्या बरं का बोलणाऱ्याला. करते को तुम कन्हैया मेरा नाम हो रहा है, मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है. करता नहीं हो कुछ भी फिर भी हो रहा है, मेरा आपकी कृपा से ये काम हो रहा है.
ओहो आपकी कृपा से
सब काम
हो रहा है.
हो रहा.
ओ.
करतोय तू. तुका म्हणे मज बोलविता देवा, आपुलिया बळे नाही मी बोलत का कृपावंत वाचा त्याची. साळुंकी मंजुळ बोलत असे वाणी, शिकविता धनी द्वारकेचा राणा. आले जागेवर? हे चाललंय कशामुळे? द्वारकेचा पांडवा तो इथे म्हणून हे चालू आहे. तो नसेल तर हे चालणार घर कुठलंय? स्वभक्त चित्तरंजनम सदैव नंदनंदनम भजै व्रजैक मंडनम समस्त पापखंडन सुपिच्च गुच्छ मस्तकम सुनाद वेणु हस्तकम मनोज गर्भमोचनम विशाल लोल लोचन अनंतरंग सागर नमामि कृष्णनाथ भजै व्रजैक मंडनम समस्त पापखंडनम स्वभक्त चित्तरंजनम सदैव नंदनंदनम. कळलं?